अगोदर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 ह्या ज्या संख्या आहेत त्या वर्ग संख्या करताना त्या वर्ग संख्येच्या शेवटी येतात. ठीक आहे, इथं आहे 0, इथं आपण 0 घेऊया. आता लक्षात काय घ्यायचं, मी आता संख्येला टिक करते. ठीक आहे, ज्यावेळेस कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी 1 किंवा 9 असतं, ज्यावेळेस कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी 1 किंवा 9 असतं त्याच्या वर्ग संख्येच्या एकक स्थानी 1 येतं, त्या संख्येच्या एकक स्थानी 1 येतं वर्ग केल्यानंतर. आता ज्या संख्येच्या एकक स्थानी 2 आणि 8 असतं, ज्या संख्येच्या एकक स्थानी 2 आणि 8 असतं त्या संख्येचा वर्ग केल्यानंतर त्याच्या एकक स्थानी येतं 4. त्याच्या एकक स्थानी किती येतं? 4 येतं. ज्या संख्येच्या एकक स्थानी 3 आणि 7 असतं, ज्या संख्येच्या एकक स्थानी 3 आणि 7 असतं त्या संख्येचा वर्ग केल्यानंतर त्याच्या एकक स्थानी येतं 9. ठीक आहे, आता ज्या संख्येचा वर्ग करताना एकक स्थानी 4 आणि 6 असतं, ज्या संख्येचा वर्ग करताना त्या एकक स्थानी 4 आणि 6 असतं त्या संख्येचा वर्ग केल्यानंतर त्याच्या एकक स्थानी संख्या येते 6. 5च्या शेवटी 5च येतं, 0च्या शेवटी 0च येतं. 5च्या शेवटी 5च येतं, 0च्या शेवटी 0च येतं. आता लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही संख्या घ्या, कोणत्याही संख्या घ्या, तक्त्यानुसार येतात का बघूयात आपण. मी आता संख्या घेतली समजा 11चा वर्ग केला किंवा मी संख्या घेतली समजा 29चा वर्ग केला. ठीक आहे, आता मी 11चा वर्ग केला किंवा 11च्या ऐवजी मी 31चा वर्ग करते. 11च्या ऐवजी काय करू, 31चा वर्ग करू. 1चा वर्ग 1, या दोघांचा गुणाकार केला 3 1 3, त्याची दुप्पट आली 6, 3चा वर्ग 9, शेवटी 1 आलं. बघा 1 आणि 9 असेल तर शेवटी काय येतं, 1 येतं. बघा 9चा वर्ग 9 9 81, हा 4 1 8, या दोघांचा गुणाकार केला 9 3 27, 27 ची दुप्पट 54, बरोबर का? 27 ची दुप्पट 54, 54 आणि 8 54, 55 56 57 58 59 60 61 आणि 62, 62 दोनाचा हातचे आले 6, 3चा वर्ग 9, 10 11 12 13 14 आणि 15. म्हणजे हा वर्ग जर आपण बघितलं तर एकक स्थानी जर 9 असेल, एकक स्थानी जर 1 असेल तर त्याच्या एकक स्थानी एकच येतं. वर्ग संख्येच्या एकक स्थानी किती येतं? एकच येतं. आता लक्षात घ्या, 12चा वर्ग केला किंवा 18चा वर्ग केला तर एकक स्थानी 4च येणार आहे. 82चा वर्ग केला किंवा 89चा वर्ग केला तर सॉरी 92चा वर्ग केला किंवा 98चा वर्ग केला तरी स्वतःच्या एकक स्थानी 4च येणार आहे. आता 5चा वर्ग केला आपण, 5 एकक स्थानी 5 असताना म्हणजे 25चा जर वर्ग केला तर 25 बद्दल आपण 5 बद्दल 25 आणि याच्या पुढे संख्या आपण 6 असं घेतो आपण, आहे की नाही? म्हणजेच बघा 5चा एक स्थानी 5च येतो, 5च्या एकक स्थानी 5. आणि जर आपण समजा 0 असताना केलं तर एकाबद्दल 2 शून्य घेतो आणि एकचा वर्ग एकच, म्हणजे शून्याच्या शेवटी देखील शून्यच येतं. या संख्या आहेत वर्ग करायच्या संख्या आणि या संख्या आहेत वर्ग संख्या केल्यानंतर एक स्थानी येणाऱ्या संख्या. लक्षात घ्या, इथं कोणत्याच वर्गसंख्येच्या शेवटी 2, 8, 3 आणि 7 येत नाही. कोणत्याच वर्गसंख्येच्या शेवटी 2, 8, 3 आणि 7 ह्या संख्या येत नाहीत. तुम्हाला विसंगत घटक ओळखा, याच्यामध्ये वर्गसंख्या दिल्या जातात आणि एक वेगळा घटक दिला जातो. ठीक आहे. त्या एका स्थानी 2 असेल, 8 असेल, 3 असेल किंवा 7 असेल. मग तुम्हाला प्रश्न विचारतात की यातला विसंगत घटक किंवा वेगळा घटक कोणता, मग त्यावेळेस तुम्हाला कळलं पाहिजे की या संख्येच्या किंवा खालीलपैकी कोणती वर्गसंख्या नाही असा प्रश्न विचारतात. कोणता प्रश्न विचारतात? खालीलपैकी कोणती वर्गसंख्या नाही. जर असा प्रश्न विचारला तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे की ज्या संख्येच्या एकक स्थानी 2, 8, 3 आणि 7 ह्या अंक असतात ती वर्गसंख्या नसते. ज्या संख्येच्या एकक स्थानी 2, 8, 3 आणि 7 हे अंक असतात ती वर्गसंख्या
नसते.
कळते? परत एकदा सांगते, ज्या संख्येच्या एकक स्थानी 2, 8, 3 आणि 7 हे अंक असतात ती वर्गसंख्या या गोष्टी लक्षात ठेवा.
नसते.
ठीक आहे, स्टॉप करा.